वकील संतोष मळवीकर यांच्या हद्दपारीस उच्च न्यायालयाची स्थगिती. सामाजिक आंदोलनांतून दाखल गुन्ह्यांचा दाखला, हद्दपारी प्रस्ताव मनमानी. ॲडव्होकेट धैर्यशील सुतार यांचा युक्तिवाद ग्राह्य, न्यायालयाची अंतरिम स्थगिती.
चंदगड तालुक्यातील वकील संतोष मळवीकर यांच्या विरोधात उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज यांनी बजावलेल्या हद्दपारी नोटिसीला मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचनं अंतरिम स्थगिती दिली आहे. न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठासमोर आज सुनावणी झाली. संतोष मळवीकर हे पेशानं वकील असून सामाजिक आंदोलनात सक्रिय सहभाग घेतल्यामुळे 2012 पासून त्यांच्यावर 6 ते 7 गुन्हे दाखल झालेत. या पार्श्वभूमीवर चंदगड पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी हद्दपारीचा प्रस्ताव उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे पाठवला होता. त्यानुसार 18 ऑगस्ट 2025 रोजी 2 वर्षांसाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार का करू नये याबाबत कारणं दाखवा नोटीस देण्यात आली होती. या विरोधात ॲडव्होकेट धैर्यशील सुतार यांच्यामार्फत उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. त्यांनी न्यायालयासमोर मांडलं की ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर दाखल गुन्हे हे सामाजिक आंदोलनातून निर्माण झालेले जुने गुन्हे असून त्यांचा हद्दपारीशी काहीही संबंध नाही. त्यामुळे ही नोटीस मनमानी आणि बेकायदेशीर असल्यानं तिला स्थगिती द्यावी. सरकारी वकिलांनी या मागणीला विरोध केला. मात्र दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून न्यायालयानं हद्दपारी नोटिसीवरील कार्यवाहीला अंतरिम स्थगिती देत पुढील सुनावणीपर्यंत तहकूब करण्याचा आदेश दिला. या प्रकरणात ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यामार्फत advocate Shruti Ghodke, advocate Rakshita Shinde, advocate Reshma Adnaik आणि ॲडव्होकेट शशांक चव्हाण यांच्या वकिलांच्या टीमनं बाजू मांडली. या निर्णयामुळे मळवीकर यांना मोठा दिलासा मिळालाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.